हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सिम्पली बी फूड विथ तेजश्रीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. नागपंचमी मध्ये आपण आता आमच्याकडे कोकणामध्ये आहे ना पातोळ्या केल्या जातात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे बनवतात, कोणी मोदक बनवतं, मोदकाचा नैवेद्य देतात, तर आमच्याकडे जे आहे ते पातोळ्या बनवल्या जातात. तर आज आपण पातोळ्यांची रेसिपी बघणार आहोत. खरं तर आमच्याकडे आज चपाती भाकरी असे पदार्थ खात नाही, फक्त शिजवलेलं अन्न आमच्याकडे खातात. तर मग आज आपण पातोळ्यांची रेसिपी बघूया. हे बघा, आता पातोळी बनवायला आपण चालू करूया. तर पातोळीसाठी काय सामान लागतं ते बघा. हे मी एक वाटी काळं गूळ घेतलं आहे. तुम्ही नॉर्मल गूळ घेतलं तरी चालेल, पण मी काळं गूळ वापरत आहे. आता हे जे मी आहे खोबरं किसून घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे, अर्धी वाटी घेतलं होतं मी ते ओलं खोबरं चांगलं किसून घेतलं आहे. आणि ही जी आहे ती हळदीची पानं आहेत. त्या पानांचे मी एका पानाचे दोन छोटे छोटे पानं होती ती, त्याचे दोन तुकडे मी असे केलेले आहेत. चांगलं ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यानंतर त्याचे मी दोन दोन तुकडे केलेले आहेत. ठीक आहे, तर आता आपण बघूया आपल्याला काय काय करायचं आहे ते. हे बघा, आता एका भांड्यामध्ये मी आहे ना तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ मी जे आहे ते एक वाटी, जी मोठी वाटी आहे तेवढं एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये मी चिमूटभर म्हणजे चवीसाठी फक्त मीठ टाकलेलं आहे. आता ॲक्च्युली ह्याचं कसं करतात, दोन्ही पद्धतीने करतात की आपण उकड काढूनसुद्धा ते बनवले जातात, नाहीतर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्याचं असं चांगलं ढवळून त्याला घ्यायचं आहे आणि टेक्स्चर त्याचं थोडं जाड जाड पण नाही पातळ पण नाही, मीडियम टेक्स्चरमध्ये ठेवायचं आहे. मी तुम्हाला दाखवते आता, थांबा. हे बघा, हे असं टेक्स्चर आपल्याला ठेवायचं आहे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही. मी पाणी घालत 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 ते ढवळत गेलेली आहे आणि ह्याच्या साहाय्याने मी चांगलं ते स्मॅश करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळी जरा पण राहिली नाही पाहिजे. आता हे तुम्ही अशा पद्धतीने जर केलं ना तर ते कधी कधी कसं म्हणजे त्याचा लेअर जो आहे ना तो पातळ येतो आणि आपण उकडणे वगैरे पण करू शकतो, पण ते काही काही जाड असे होतात. तर मी तुम्हाला आता ते पानांना लावून पण दाखवते, पण हे टेक्स्चर बघा, हे असं करायचं आहे. बनवून आपण साईडला ठेवलं आहे. आता एक कढई ठेवली आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये आता एक टेबलस्पून आपण तूप घालणार आहोत, एक ते दीड टेबलस्पून तूप घालणार आहोत. आणि त्याच्यानंतर हे जे नारळ आहे आपलं ओलं खोबरं जे किसून ठेवलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. बघा, ओलं खोबरं पण आपण त्याच्यात घातलं आहे. आता आपण आपल्याला जेवढ्या अंदाजाप्रमाणे गूळ घालणार आहोत. आपण तुम्हाला कसं गोड पाहिजे त्या हिशोबाने त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे.
आणि थोडीशी याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असे चांगलं हलवून घ्यायचं आहे. तुमचं खरपूस भाजलं पाहिजे, इतकं मस्त असं हलवून घ्यायचं आहे. हे घाई करायची नाही आहे, मीडियम गॅसवरती किंवा स्लो गॅसवरती ते चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं ते खोबरं आतमध्ये भाजलं जाणार ना तेवढं ते छान टेक्स्चर येणार त्याचं. भाजलं म्हणजे ते गुळामध्ये मिक्स केलं होईल तेवढं. आपण मोदकाला कसं सारण बनवतो तसंच एकदम मस्त असं सारण ते बनवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं आपलं हे सारण आता रेडी झालेलं आहे. हे थंड करायला ठेवायचं आहे. हे बघा, एका मी पातेल्यामध्ये आता पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यावरती मी आता ते पाणी गरम झाल्यावरती त्याच्यावरती मी चाळण ठेवणार आहे. ते चाळणीला मी थोडंसं तूप लावून ठेवणार आहे. म्हणजे बघा, ही अशी चाळण आहे माझ्याकडे, त्याला मी तूप लावून ठेवणार आहे आणि हे मी आता ह्याच्यावरती असं ठेवणार आहे. ठीक आहे. हे बघा, आता एका प्लेटमध्ये मी हे असं पान ठेवलं आहे. त्या पानाला आहे ना तेल, तूप किंवा पाणी लावायचं आहे असं. आता मी हे तूप लावलं आहे, थोडंसं तूप असं लावून घ्यायचं आणि आपण जे पीठ बनवलं होतं तांदळाचं तर ते याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला कसं घट्टसर पाहिजे, कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. हे बघा, मी आता हे असं घालते. हे बघा असं, कारण मला जास्त जाड नाही आवडत ते, म्हणून मी तसं पीठ बनवते ते. हे बघा, हे असं क घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे सारण बनवलेलं आहे ते आपण एक साईडला असं घालणार आहोत. एक साईडला घालायचं आहे कारण आपल्याला दुसरी साईड ही फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, हे असं आपण एक साईडला घालायचं आहे आणि हे दुसऱ्या साईडने आता आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघ, हे असं जे आहे हे आपण आता चांगलं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, दुसऱ्या साईडने मस्त असं फोल्ड करून घेतलं आणि आपण चिपकवून घेतलं आहे ते.
चांगलं आपलं ते फोल्ड करून झालेलं आहे आता. हे बघा, हे असं फोल्ड करून झालेलं आहे. तसंच आता आपण अजून एक दोन करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी स्टीमरच्या म्हणजे हे आपलं स्टीम करायला मी आता हे तीन बनवून ठेवलेले आहेत. हे वीस मिनटं आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून स्टीम करून द्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी आता अजून पानांचं ह्याच्यामध्ये मी ॲक्च्युली हातानेच करते, हातानेच मला बेटर वाटतं करायला. हे बघा, हे असं आता पीठ लावलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता हे आपण सारण बनवलेलं आहे ते आपण टाकणार आहोत. दुसऱ्या साईडला मी स्टीमरचं पण भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे लागोपाठ दोन असे होऊ शकतात म्हणून पटापट होऊन जातात. आणि हे फोल्ड करायचं आहे, असं मस्तपैकी फोल्ड करायचं आहे ते. हे बघा, असं चारी कोपरे असे चांगले पॅक करून घ्यायचे आणि नंतर ते स्टीम करायला ठेवायचं. हे बघा, असं असं मस्त असं झालं पाहिजे ते. आणि नंतर आपण स्टीम करूया. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही साईडला दोन स्टीमर ठेवलेले आहेत. आता आपण ट्वेंटी मिनिट्स नंतर बघूया. हे बघा, आपले उकडून झाल्यानंतर पातोळी ही आपली अशी दिसत आहे. हे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते एक पातोळी. हे बघा, हे बघा किती सुंदर अशी झालेली आहे आणि त्याचा लेअर पण असा हे बघा लुसलुशीत मस्त झालेला आहे. हे बघा, असा पातळ असं लुसलुशीत असा लेअर झालेला आहे आणि किती मस्त असं दिसत आहे बघा. सुंदर अशी पातोळी दिसत आहे आपली. हे बघा, अशाच पद्धतीने मी दुसरा पण लेअर ओपन करून तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याच्यामधलं आतमधलं सारण तर इतकं छान दिसत आहे आणि ह्या हळदीच्या पानांचा सुगंध मस्त सुटलेला आहे. हे बघा, हे पातळ लेअर असेल ना तर तुम्हाला खाण्यासाठी पण छान वाटतं आणि असं चिकट पण असं वाटत नाही. आणि तुम्ही जर तूप लावलेलं असेल खाली ह्याला तर अजून सुंदर टेस्ट येते. हे बघा, सुंदर अशा आपल्या पातोळ्या रेडी झालेल्या आहेत. एकदम छान आणि लुसलुशीत असं मस्त झालेल्या आहेत त्या आणि सुगंध तर इतका मस्त दरवळत आहे, म्हणजे ते टेस्टला पण चांगल्या झाल्या असणार आहे. मी तुम्हाला एक पातोळी तोडून पण दाखवते. हे बघा, किती सॉफ्ट आणि पटकन अशी तुटते. हे बघा, हे बघा आतमधला त्याचं टेक्स्चर. इतक्या सुरेख पातोळ्या आपल्या होतात. तर तुम्ही या नक्की ट्राय करून बघा.
नक्की अशा पातोळ्या तुम्ही ट्राय करून बघा, एकदम मस्त होतात अशा पातोळ्या. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.